हुलसूरला आम्ही आप्पाने आम्हाला बोलवल्यामुळं आमची आई, आमचे अल्लम प्रभू सिद्धेश्वरानंद महाराज आमच्या उदगीर गावी चौकीमठ येथे त्यांचा परवाच पटाभिषेक झालेला आहे आणि आमचे गुरुवारी आम्हाला इथे घेऊन आले आणि त्यांच्यापेक्षा मोठे आप्पा आम्हाला म्हणले की बाबा तुमचं भजन आम्हाला छान वाटलेलं आहे आणि तुम्ही इथे यावं म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. आमच्या आईपाशी आम्ही आलो तर आम्हाला या गावामध्ये आज माहेरी आल्यासारखं आम्हाला वाटलेलं आहे, माहेरी आल्यासारखं. म्हणून आमची थोडीशी भाषा मोठाडी आहे आणि आमचे गीत पण मोठाडी आहेत बरं का. म्हणून मी माहेरचं गीत इथं सादर करणार आहे. माझ्या माऊलीला पाहून मला खूप आनंद झालेला आहे आणि आमच्या बायका सगळ्याच माहेर समजून आम्ही इथं आलेलो आहोत. किती दिवस, किती दिवस सासर घरी राव ग, किती दिवस सासर घरी, सासरी राहून राहून आम्हाला कंटाळा आलेला आहे. म्हणून हे बघा आमची बहीण भाऊ आई सगळेच आम्हाला भेटलेले आहे. बघा कसलं महादेव आमच्यासोबत नाचला. किती दिवस सासर घरी राव ग, मला वाटत माहेरी जावं ग, मला वाटत माहेरी जावं ग, मला वाटत माहेरी जावं ग. किती दिवस सासरी राव, किती दिवस सासरी राव, मला वाटत माहेरी जावं, मला वाटत माहेरी जावं. किती दिवस सासर घरी राव ग, किती दिवस सासर घरी राव ग, मला वाटत माहेरी जावं ग, मला वाटत माहेरी जावं ग, मला वाटत माहेरी जावं. किती दिवस मला जाऊन झाले महिने नऊ ग, मला माहेरी, मला जाऊन झाले महिने नऊ ग, मला बोलवायला आले माझे भाऊ ग, मला मला बोलवायला आले माझे भाऊ ग. या या मुखाने, या या डोळ्याने आई बाप पाहू ग. मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माहेरी जावं ग. किती दिवस मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माहेरी जावं ग. मी कुलवंताची असे lek ग. मी कुलवंताची असे lek ग. माझा गुरुवरी लई भाव ग. या या मुखाने, या या मुखाने हरिनाम घेऊ ग. या या मुखाने शिवनाम घेऊ ग. मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माहेरी जावं ग. किती दिवस सासरी राहावं ग. किती दिवस सासरी राहावं ग. मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माझ्या गावाचे असे एक नाव ग. माझ्या गावाचे असे एक नाव ग. त्या गावात आहे माझा भाव ग. पैठण शेजारी, पैठण शेजारी आहे माझं गाव ग. पैठण शेजारी आहे एक गाव ग. मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माहेरी जावं ग. मला वाटत माहेरी जावं. किती दिवस सासरी राहावं ग. मला वाटत माहेरी जावं.
मुक्ताबाई माहेराला गेली हो, मुक्ताबाई माहेराला गेली हो, मुक्ताबाई माहेराला गेली हो, मुक्ताबाई माहेराला गेली हो. हे बघा, धनुष्य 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 असणारी माझी मुक्ताबाई फार वनवास हो, फार वनवास सोपानाचा, निवृत्तीनाथाचा, ज्ञानेश्वरांचा. आणि हे कथा ऐकताना आपल्याला फार छान वाटत असतंय, पण दिवस काढत असताना खूप अवघड जाते बाबा. पाठीवर भाकरी बडवल्या, चमत्कार असं वाटतंय, पण ते दिवस गेले आणि आपल्याला हे आठवणी राहून गेलेले आहेत. म्हणून माझी मुक्ताबाई माहेराला गेलेली आहे. तिथं कोणकोण गणपत तिथं आहे, तिथं गाव कोणतं होतं हे माहिती झालंय तुम्हाला आता. तसंच या हुलसूर ह्या गावाला ही झुंगा मॅडम माहेरला आलेली आहे. मुक्ताबाई माहेराला गेली हो, मुक्ताबाई माहेराला गेली हो, मुक्ताबाई माहेराला गेली हो, मुक्ताबाई माहेराला गेली हो. निवृत्ती सोपान भाऊ ज्ञान देव ग, निवृत्ती सोपान भाऊ ज्ञान देव ग, मला वाटत माहेरी जावं ग, मला वाटत माहेरी जावं ग, मला वाटत माहेरी जावं ग. किती दिवस किती दिवस सासरी राव ग, किती दिवस सासरी राव ग, मला वाटत माहेरी जावं ग, मला वाटत माहेरी जावं ग, मला वाटत माहेरी जावं ग. किती दिवस सासरी मला वाटत माहेरी जावं, मला वाटत माहेरी जावं, मला वाटत माहेरी जावं. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
Zunga.
ಓಂ ಶ್ರೀ
ಸ್ವಾಮಿ ಪರಿವಾರದವರು, ಜುಂಗಾ ಪರಿವಾರ. ದಯಮಾಡಿ ಪ್ರಸಾದ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಈ ಕಡೆ ಬರಬೇಕು. ಪರಮ ಪೂಜ್ಯರ ಅಪ್ಪಣೆ ಆಗಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಯಾರು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಜನ ಕೂಡಬೇಡ್ರಿ. ಪ್ರಸಾದ ಆದ ಕೂಡಲೇ ಈ ಕಡೆ ಬೇಗನೆ ಬರ್ಬೇಕಂತ ಪರಮ ಪೂಜ್ಯರು ಅಪ್ಪಣೆ ಆಗಿದೆ. ದಯಮಾಡಿ ಬೇಗನೆ ಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ. ಯಾರು ಮಾಡಿಲ್ಲ ಅವ್ರು ಪ್ರಸಾದ ಮಾಡಿ, ಮಾಡಿದವ್ರು ಮಾತ್ರ ಏನಪ್ಪ ಬೇಗನೆ ಬರ್ರಿ. ಈಗ ಮಂಟಪದಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿ ಕೇಳ್ಕೊತೇನೆ. ಅಲ್ಲೇ ಪ್ರಸಾದ ಮಾಡಿ ಮತ್ತೆ ಹೊರ ಮನೆ ಕಡೆ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಒಳಗಡೆ ಬರ್ಬೇಕು. ಇನ್ ಮುಂದೆ ನಮ್ದು ಹುಡುಗಿಯರು, ನಂತರ ನಮ್ದು ಚಂದ್ರಕಾಂತ್ ಸ್ವಾಮಿ ಸಾಳೆ ಅವ್ರ ಮಗಳು, ಮೂವರು ಹುಡುಗಿಯರು ಬರ್ಬೇಕು ಮ್ಯಾಲ. ಪ್ರವೀಣ್ ಸಾಳೆದೇವ್ರ ಮಗಳು.